यांचा विजय निश्चित होईल, नाहीतर करायचं म्हणून करून दिवस येईल 13 मे आणि निघून पण जाईल. आपलं मतदान द्यायचं नाही, फक्त आपल्याला एका एका माणसाने 200-200 500-500 लोकांना टार्गेट करायचं आहे. जसं आपल्या गावामध्ये आपल्या बहिणीचं किंवा आपल्या मुलीचं लग्न ठरतं ना, तर आता काय झालेलं आहे, पत्रिका व्हॉट्सॲपवर धाडण्याची प्रक्रिया झालेली आहे. तर आपल्याला तसं काही ना काही शिकायचं आहे. प्रत्यक्ष जाऊन पत्रिका वाटण्याचं काम आता कमी झालेलं आहे. तर व्हॉट्सॲपला, यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला सगळं यूज करून घ्या. आपलं हे यंत्रसामुग्री आहे. आपल्याकडं पैसे कमी आहे माझ्या भावांनो, आपल्याकडं सर्व कमी, आपल्याकडं ताकद पण कमी आहे, परंतु आपल्यासोबत आम माणसाची, जनसामान्याची ताकद आहेत. आणि जनसामान्यांना आता mangesh sable भाऊचं निवडणुकीचं काम हातात घेतलेलं आहे. हिंदू, मुस्लिम, महार, मांग, चमार, 18 पगड जातीचे लोक माननीय मंगेश भाऊच्या पाठीमागं उभं राहिलेले खंबीरपणे. परंतु आपल्याला गाफील राहून चालणार नाही. आपण जर गाफील असलो तर ही आपली जी मौत आहे. गाफील राहणं कोणत्याही युद्धामध्ये का यात आपण जिंकून गेलोय या असं समजणं ही आपली हार आहे. आपल्याला तोपर्यंत निवडणुकाचा निकाल लागत नाही तोपर्यंत.